चांदवड नगरपरिषद निवडणूक प्रचार पोहोचला शिगेला. चांदवडमध्ये युवा शक्तीचा एल्गार. अपक्ष उमेदवार रुपेश बागुल यांची थेट पाणी, रस्ते, आरोग्य मुद्द्यांवर लढत. नमस्कार, स्वागत आहे आपले सदगुरू रक्षा न्यूज ट्वेंटी फोर चॅनलच्या महाराष्ट्र नगरपरिषद निवडणूक एक्सप्रेसमध्ये. चांदवड नगरपरिषद निवडणुकीचे रण सध्या चांगलेच तापले आहे. सत्ताधारी पक्षांना आणि पारंपरिक राजकारणाला आव्हान देत यंदा या निवडणुकीत एका तरुण आणि तडफदार चेहऱ्याने आपले लक्ष वेधले आहे. आम्ही बोलत आहोत अपक्ष उमेदवार रुपेश दीपक बागुल यांच्याबद्दल. एक युवक म्हणून रुपेश बागुल यांनी प्रचाराच्या मैदानात अक्षरशः रणधुमाळी सुरू केली आहे. रुपेश बागुल यांची सर्वात जमेची बाजू म्हणजे त्यांचे युवा नेतृत्व. युवकांमध्ये असलेली ऊर्जा व बदलाचे आकर्षण घेऊन ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. कोणताही मोठा राजकीय वारसा नसताना त्यांनी थेट नागरिकांच्या मूलभूत समस्यांना हात घालून ही निवडणूक जनतेची बनवली आहे. यात त्यांनी प्रचाराचे सहा महत्त्वाचे आधारस्तंभ बनवले आहेत. रुपेश बागुल यांनी आपल्या प्रचारात भावनिक मुद्द्यांपेक्षा थेट स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या प्रचाराचे प्रमुख सहा मुद्दे नागरिकांमध्ये विशेष चर्चा निर्माण करत आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या. प्रत्येक प्रभागात शुद्ध व पुरेसा पाणीपुरवठा सुनिश्चित करणे हे त्यांचे पहिले वचन आहे. रस्त्यांच्या दुरवस्था. शहराच्या अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरवस्था थांबवून उत्कृष्ट दर्जाचे रस्ते तातडीने तयार करण्याचे आश्वासन. त्यानंतर सार्वजनिक लाईट व्यवस्था. शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश व सुरक्षितता यावर मोठ्या प्रमाणात भर. सी सी टी व्ही सुरक्षा कवच. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि महिला व नागरिकांच्या सुरक्षित सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरात सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे जाळे उभारणे. प्रभागांमध्ये गार्डन. लहान मुलांना व ज्येष्ठांना विरंगुळ्यासाठी प्रत्येक प्रभागात हक्काचे गार्डन विकसित करणे. आणि त्यानंतर दर्जेदार आरोग्य सुविधा. नगर परिषद स्तरावर नागरिकांना वेळेत आणि माफक दरात उत्कृष्ट आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे. या सर्व मुद्द्यांवर निवडणूक लढत असताना थेट नगराध्यक्षपदासाठी आपल्याला निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. चांदवड नगर परिषदेची रणधुमाळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली असून आता थेट नगराध्यक्षपदासाठी आज अपक्ष म्हणून आपल्या आपल्याबरोबर आहेत रुपेश दीपक बागुल. आपण त्यांना सुद्धा आज तुम्ही उमेदवारी का करत आहात व तुमचे विजन काय याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आपण आज वार्तालाप करणार आहोत.
सर, आपण उमेदवारी का करतात?
सर्वप्रथम माझा चांदवड शहराला नमस्कार. मी उमेदवारी केवळ माझ्या स्वार्थासाठी नव्हे तर माझ्या चांदवड शहरातील जनतेसाठी करतोय. मला जनसेवेची आधीपासून आवड आहे आणि त्या जनसेवेसाठीच मी उमेदवारी करतोय. आणि ही उमेदवारी करत असताना चांदवड शहरातील अनेक व्यक्ती असो, महिला असो, पुरुष असो, यांच्या जनभावनेची मला आदर आहे आणि ते ती जनभावना घेऊनच मी पुढे चालतोय. तर यामागे माझं एवढंच विजन आहे की चांदवड शहरामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आता बघायला गेलो आपण तर रस्ते असो, पाणी स पाण्याची समस्या असो, त्याच्यानंतर लाईटाची समस्या असो, पाणी पाण्याची समस्या आज बघायला गेलो आपण तर चांदवड शहरामध्ये ओझरखेड ही चोवीस ओझरखेड ही पाणी पुरवठा योजना आहे आपल्याला, पण ही पुरेसा पाणी पुरवठा नाही होत नागरिकांना. त्याचं कारण असं आहे की लाईटीमुळे तो पाणी पुरवठा होत नाही. तर त्याच्यासाठी माझी अशी एक संकल्पना आहे की जर आपण सोलर प्लॅन बसवले मोठ्या प्रमाणामध्ये तर जो लाईटाचा लोड शेडिंग असो किंवा लाईटीचा जो कमी प्रभाव पडतो त्याच्यामुळे जी नागरिकांपर्यंत चोवीस तास पाणी पुरत नाही, तर त्याच्यामार्फत ती ती समस्या आपली चांदवड शहराची दूर होईल अशी माझी भावना आहे. मागच्या दहा वर्षामध्ये रस्त्यांची इतकी बिकट परिस्थिती आज आपण बघायला गेलो, कुठल्याही वार्डामध्ये जा, कुठल्याही चांदवड शहरामध्ये तुम्ही कुठेही जा, चांदवड शहरामध्ये जर बाईक चालवताना अनेक नागरिकांना बराच त्रास आहे, कारण की रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की मागच्या दहा वर्षामध्ये जी नगरसेवकांची बॉडी असो किंवा प्रशासकांची जी काही गोष्ट असो त्यांचं अतिशय दुर्लक्ष त्या गोष्टींकडे झालं होतं. सर्वप्रथम मी त्या गोष्टींकडे पहिले जाणार आहे, कारण की रस्ता असणं, लाईट असो, नळ असो आणि रस्ता ही खूप मोठी संकल्पना आहे, ह्या खूप मूलभूत मानवाच्या गरजा आहे आणि ह्या पूर्ण होण्यासाठी मी सर्वप्रथम माझं प्राधान्य देणार आहे. त्यानंतर मी माझ्या घरकुल योजना असो, रमाई घरकुल योजना असो, त्यानंतर शबरीमाता घरकुल योजना असो आणि मुस्लिम समाजासाठी मी स्वतंत्र घरकुल योजना राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक ठिकाणी वार्डामध्ये मला शौचालय उभारायचे, जेणेकरून बाहेरचे आलेले नागरिक असो किंवा तिथले स्थानिक नागरिक असो त्यांना शौचालयाची ही खूप मोठी समस्या आहे, ती ती दूर करायची आहे. ज्येष्ठ नागरिक असो, लहान मुलं असो, त्यांच्यासाठी मला माझी संकल्पना अशी की प्रत्येक वार्डामध्ये एक सुशिक्षित असं गार्डन असलं पाहिजे. बरेच धार्मिक स्थळ आहे आपले, त्या धार्मिक स्थळावर बस बसण्यासाठी एक आसन व्यवस्था असली पाहिजे, तिथली पाणी व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, तिथला परिसर स्वच्छ कसा माझ्या नगर परिषदेच्या मार्फतून मला ठेवता येईल या गोष्टींकडे मी प्राधान्य देणार आहे. त्यानंतर आत्ता जे चांदवड चांदवड शहरामध्ये नगरपरिषदेच्या मार्फत जे अतिक्रमण हटवल्यानंतर गाळे झालेले आहे, तर ते गाळे ज्या धारकांना अगोदर त्यांचे नावं होते मी त्यांनाच देण्याचा तो प्रयत्न करणार आहे आणि कमीत कमीत डिपॉझिट त्यामागे असेल आणि माझ्या सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल. त्यांचा रोजचा जो पुनर्वसन असतो, जी हजार दोन हजार त्यांची जी कमाई असते त्याच्यातून त्यांना निघेल आणि एक चालना भेटेल त्या व्यवसायाला आणि माझा सर्व समाज त्याच्यातून मुक्त होईल आणि त्याचे रोजचं जीवन तो सुरळीत जगेल अशी माझी भावना आहे. त्यानंतर चांदवड शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही बसवणं हे माझ्यासाठी पहिले प्राधान्य असणार आहे की आज आपण महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलो तर अतिशय वाईट घटना घडतायत. या घटना कुठेतरी या घटनांना आळा बसवण्यासाठी सी सी टी व्ही असणं खूप गरजेचं असतं. मग त्या चोरीच्या असो, महिला सुरक्षांच्या असो, या गोष्टींसाठी मी पहिले प्राधान्य देणार आहे. कारण की सी सी टी व्ही ज्या ठिकाणी असतात तिथे म्हणजे एक प्रकारे ती महिला स्वतःला सुरक्षित समजते. माझं हे विजन त्याच्या मागे असणार आहे. सगळ्यात मोठी समस्या आरोग्याची आहे. आरोग्याची म्हणजे स्वच्छता नसल्यामुळे अनेक वार्डांमध्ये नागानं बघायला गेलं तर मच्छरांचा त्रास आहे. त्याच्यासाठी मी प्रत्येक वार्डामध्ये एक दवाखाना म्हणजे जे माझ्या सर्वसामान्य नागरिकाला त्याचा फायदा होईल आणि तो त्याला होणारा त्रास त्या त्रासापासून तो दूर होईल, अशा बऱ्याच संकल्पना माझ्या मनामध्ये, बरेच विजन आहे. आज
आपण थेट नगराध्यक्षपदाची जी उमेदवारी साठी प्रयत्न झाले, बाकीच्याही गोष्टी झाल्या, तुम्हाला काही राजकीय वारसा होता का? आप आपण कोणत्या पक्षात काम करत होता?
<clears throat> मी एका पक्षात काम करत होतो अनेक वर्षापासून. त्या पक्षासाठी मी अनेक आंदोलनं केली, अनेक त्यांच्या मिटिंग असो, शिबिर असो, आणि राजकीय वारसा हा मला घरातच लाभला आहे. कारण की माझे स्वतःचे चुलते सुरेश गोविंदराव बागुल हे चांदवड शहरामध्ये असं व्यक्तिमत्व आहे की तुम्ही त्यांना कुठेही घेऊन जा, त्यांना नावानिशी लोक ओळखतात, कारण की त्यांचं काम बोलतं. कारण की त्यांनी आज गोरगरिबांसाठी अनेक म्हणजे सुरेश गोविंदराव बागुल हे असं व्यक्तिमत्व आहे की आखे हाकेला धावणारं व्यक्तिमत्व आहे. कुठलाही कधी त्यांनी कुठलाही स्वार्थ साधला नाही. त्यांनी आत्तापर्यंत फक्त सामाजिक कामच करत आले ते. कुठल्याही स्वार्थापोटी त्यांनी आत्तापर्यंत कुठलाही स्वार्थ स्वतःचा साधला नाही. अनेक गोरगरिबांचे कोणाचे राशन कार्ड असो, महिलांसाठी जे जे त्यांना डिलिव्हरी असो महिलांच्या, त्याच्यानंतर घरकुल योजनेचा लाभ घेऊन देणं असणं, म्हणजे सुरेश बागुल हे असं व्यक्तिमत्व आहे का आपलेसं वाटणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांना कुठेही कुठेही चांदवड शहरामध्ये घेऊन जा, त्यांची अशी ओळख आहे माझ्या चुलत्यांची की ते कारण की मला मला स्वतःला त्या गोष्टीचा अनुभव आला. मागील काही महिन्यापासून मी लोकांमध्ये जातोय, लोकांमध्ये येतोय, बऱ्याच लोकांमध्ये मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी अशा घरामध्ये जन्माला आलो आणि अशा घराचा राजकीय वारसा मला लाभला का ज्या घरामध्ये ज्या घराने फक्त आत्तापर्यंत सामाजिकच कार्य केलं आणि प्रत्येक गोरगरीब लोकांना त्यांची मदतीला धावून जाणाऱ्या व्यक्तीमध्ये आज माझ्यापुढे आदर्श म्हणून मी माझ्या काकांना बघतो. त्यांनी त्यांचा जो वारसा आहे तोच मी राजकीय वारसा पुढे घेऊन चाललो आहे आणि मलाही त्यांच्यासारखीच काम करण्याची जिद्द आहे आणि मी ती शेवटपर्यंत करेल. त्यासाठीच ही उमेदवारी मी घेतली आहे आणि मी कुठल्याही आमिषाला बळी न पडता माझी उमेदवारी मागे नाही घेतली. यामध्ये माझ्या काकांचा खंबीर मला पाठिंबा होता, कारण की आमचं विजन ऑलरेडी ठरलेलं होतं की कितीही काही झालं तरी माघार घ्यायची नाही म्हणजे नाहीच. आम्हाला अनेक राजकीय पक्ष असो त्यांच्याकडनं दबावही आला, पण आम्ही त्याला बळी पडलो नाही, कारण की आम्हाला जनसेवा करायची होती, जनकल्याणाची कामं करायची होती. अनेक समस्या आज लोकांमध्ये, त्या समस्यांसाठी आम्ही काका पुतणे झटणार आहे. आणि आम्ही असं व्यक्तिमत्व आहे बागुल कुटुंब की सगळ्यांना आपलंसं वाटणार आहे. त्यामुळे मी एवढंच बोलेल की माझे चुलते सुरेश गोविंदराव बागुल यांना यांचा हा राजकीय वारसा मला लाभला आहे आणि त्या त्या वारसाला घेऊनच मी पुढे चाललो आहे.
ऐतिहासिक, धार्मिक व विद्येचे माहेरघर असणाऱ्या चांदवडसाठी आपल्या काही संकल्पना असतील तर त्या आपण मांडा.
सर्वप्रथम माझ्या संकल्पना अशाच असणार आहे की प्रत्येक वार्डामध्ये एक दवाखाना मला उभारायचा आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल, ही माझी संकल्पना आहे. त्याच्यानंतर प्रत्येक वार्डामध्ये नाना नानी पार्क असो, लहान बाळां लहान मुलांसाठी असो, ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, ही माझी संकल्पना आहे. त्याच्यानंतर संपूर्ण चांदवड शहरामध्ये सी सी टी व्ही बसवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे, कारण की जेणेकरून माझ्या महिला भगिनी असो त्यांना एक सुरक्षित वाटलं पाहिजे, जेणेकरून ज्या चोऱ्या चोऱ्या होत आहेत चांदवड शहरामध्ये त्याच्याला त्याला कुठेतरी आळा बसेल, कारण की चांदवड शहरामध्ये बऱ्याच या गोष्टींच्या समस्या आत्तापर्यंत जाणवलेल्या आहे. त्यानंतर नळपट्टी असो किंवा घरपट्टी असो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आत्ता जे अगोदरच्या ज्या गोष्ट प्रशासनाने जी नळपट्टी वाढवली, जी घरपट्टी वाढवली, याचा मला आधीही माझा याचा विरोध होता आणि मला याच्या पुढेही त्याला त्याला विरोध असणार आहे. त्याच्यासाठी मी स्वतः सुद्धा आंदोलन केलं होतं. या गोष्टींचा मी पहिले पूर्णपणे आळा घालणार आहे. त्याच्यानंतर माझा आठवडे बाजार आहे. आठवडे बाजार माझा सुरक्षित कसा भरेल, माझ्या सर्व बांधवांना त्याच्यातून चांगल्या चांगल्या प्रकारे कमाई कशी भेटेल आणि माझ्या चांदवडच्या चलनवलनाला चांगली गती कशी भेटेल याच्यासाठी मी प्रयत्नशील असणार, ही माझ्या मनात संकल्पना आहे. त्यानंतर माझे युवक असो, युवती असो, बऱ्याच प्रमाणात ते बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी त्या माझ्या नगराध्यक्ष पदाच्या मार्फत मी त्यांना कसं ते देता येईल बुवा, त्यांच्यासाठी मला काय काय करता येईल, त्यांना सुविधा कशा देता येईल जेणेकरून ते बेरोजगार नाही राहणार, ही संकल्पना माझ्या मनामध्ये आहे.
आपण थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहात. आपण चांदवडच्या मतदारांना अर्थात जनतेला काय आवाहन कराल?
सर्वप्रथम जर बघायला गेलं तर मी माझ्या सर्वपक्षीय जे निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांना या निवडणुकीमध्ये डावललं गेलं, त्यांच्यासोबत जो अन्याय झाला, त्यांच्या भावना, त्या भावनांशी मी देखील सहमत आहे, कारण की मी स्वतः त्याच्यातनं गेलेलो आहे की ते दुःख काय असतं हे दुःख मी सुद्धा पचवलंय आणि आज हे सगळं हे दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये अजूनही, पण त्या दुःखाचं त्यांना त्या दुःखातनं मी मी जे धाडस दाखवलं ते धाडस कदाचित त्यांना दाखवता नाही आलं. त्यांच्या काही गोष्टी असतील बिचाऱ्यांच्या, मी त्या गोष्टींना जाणार नाही. मी फक्त त्यांना एकच कळकळीचे आवाहन करेल की मी आज अपक्ष उमेदवारी करतोय आणि मी छोटी मोठी उमेदवारी करत नाहीये, मी थेट नगराध्यक्षपदासाठी ती उमेदवारी करतोय. तर मी सगळ्या सर्वपक्षीय जे कार्यकर्ते निष्ठावंत ज्यांनी काही वर्षापासून पक्षाची कामं केली, त्यांना बराच वेळ शेवटपर्यंत ई व्ही फॉर्म त्यांच्यापर्यंत होते पण त्यांच्यापर्यंत ते पोहोचले नाही, त्यांच्यावर जो अन्याय झाला ह्या या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी त्यांना मी एकच आवाहन करेल की त्यांनी एक लहान भाऊ म्हणून किंवा एक चांदवडचा युवा मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि मतदानारूपी माझ्या पारड्यामध्ये मतदान टाकून मला विजय विजय करण्यापर्यंत ही लढाई नेली पाहिजे, जेणेकरून पक्षश्रेष्ठींना हा मेसेज जाणं खूप गरजेचं आहे की कुठलाही पक्ष असो हा कार्यकर्त्यांचा असतो, कारण की जो जोपर्यंत कार्यकर्ता या गोष्टीची मेहनत घेत नाही तोपर्यंत कुठलंही नेतृत्व उगत नाही, हे मी स्पष्टपणे सांगेल. आणि जर आज बघायला गेलं तर आपल्या चांदवड शहराला चांदवड शहराची ओळखच एक ऐतिहासिक आहे, त्याला इतिहास म्हणूनच बघितलं जातं. जसे की राजराजेश्वरीनी रेणुका माता असो, राजमाता अहिल्यादेवी होळकर असो, त्यानंतर इच्छापूर्ती गणेश मंदिर असो, चंद्रेश्वर भगवानांचं मंदिर असो, एक ऐतिहासिक राजकीय वारसा त्यांना लाभलेला आहे तो. तर माझं म्हणणं एवढंच आहे की चांदवडची जनता ही खूप सभ्य, सूक्ष्म आणि खूप विश्वासू आणि खूप प्रामाणिक आहे, ती सगळ्या गोष्टी बरोबर जाणते. त्यामुळे मी त्यांना एवढीच विनंती करेल माझ्या माईबाप जनतेला की येणाऱ्या काळामध्ये एक असा एक भूकंप घडवा तीन तारखेला आणि असा एक मेसेज पूर्ण महाराष्ट्राला जाऊ द्या की जेणेकरून गोरगरिबाचा सर्वसामान्याचा मुलगा नगराध्यक्ष होऊ शकतो. ही लोकशाहीमध्ये एवढी ताकद आहे लोकशाहीमध्ये, ही दाखवून देण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. आणि यावेळीची तुम्ही सर्वजण माझ्या सोबत राहून साक्षीदार व्हा अशीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करेल. माझी निशाणी नारळ आहे आणि नारळ म्हणजे ही एक देणगीच आहे मला आई रेणुका देवीची असो. तुम्ही फक्त आता मतदानी रूपी एक नारळ निशाणी नगराध्यक्ष म्हणून माझ्या पदरात पाडा आणि येणाऱ्या काळामध्ये चांदवड शहराला आपल्याला पुढे न्यायचं. चांदवड शहराचा एकच ध्यास, सर्वगणी विकास, जे जे कामं आत्तापर्यंत चांदवड शहराचे राहिले ते मी तुमच्या सोबतीला सोबतीला घेऊन पूर्ण करेल. एकही समस्या मी ठेवणार नाही. प्रत्येक माझ्या चांदवडवासियांना सोबत घेऊन मी संकल्पना पूर्ण करेल. एक संधी सर्वसामान्य मुलाला द्या, मी अशी कळकळीची आपल्याला विनंती करतो. आणि एक इतिहास घडल्याची वेळ हीच आहे.
ते माझी एक ब्रीदवाक्य आहे की अभी नहीं तो कभी नहीं, हे शेवटपर्यंत हम लढेंगे भी और जितेंगे भी. हा मेसेज माझ्या पूर्ण चांदवड शहरासाठी आहे. मी एवढीच विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक पक्ष बघू नका, काही बघू नका, एक सर्वसामान्य मुलाला बघा आणि नारळ निशाणी समोर भरघोस मतांनी मतदान करून एक सर्वसामान्य मुलाला विजयी करा, एवढीच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.